मीडिया पत्रकार असोसिएशनच्या पत्रकारांच्या संपर्क डायरीचं उद्घाटन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते नियोजन भवन इथं करण्यात आलं यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले पोलीस आयुक्त एम राजकुमार मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनचे अध्यक्ष बाबर यांची प्रमुख उपस्थिती होती डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनच्या वतीनं सोलापूरचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सत्कार अध्यक्ष विजयकुमार बाबर यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी लक्ष्मीकांत शिंदे वैभव गंगणे विक्रांत कालेकर अप्पा बनसोडे इब्राहिम मुजावर तौसीफ शेख अकीब मडकी उजेब इनामदार चंदन बोलू फैया शेख महेश हणमे धनंजय शिंदे रवी ढोबळे आदी डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित